अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज पंचवीस एप्रिल. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबांचे सुवचन म्हणजे अहंकार रूपी रावणाला रामरूपी बाणाने मारून टाकावे. परमार्थ वेल वाढीस लागेल, गोड फुले फळे येतील, ब्रह्मानंद आपल्या वाटणीस येईल. भाग एक. वरील वाक्याप्रमाणे अशी अनेक साहित्यिक वाक्य वाचली की जसे अर्थनिर्मितीचे केंद्र बाबा, तसेच साहित्य निर्मितीचे केंद्र ही बाबाच याची खात्री होते. त्यांनी किती साहित्य वाचले होते, ते रोज वाचत होते का, याची चर्चा करणे फोल आहे. ब्रह्मचर्याची ताकद अफाट असते, त्यामुळे जगातले काहीच अवघड राहत नाही. ब्रह्मचर्यामुळे तिसरा डोळा उघडतो हे त्रिवार सत्य आहे. एक ब्रह्मचर्य पाळले तर सर्व काही साध्य होते. श्री महाराजांनी प्रस्तुत वाक्यामध्ये अहंकार या शब्दाने सुरुवात केलेली आहे. सहा चोरापैकी हा एक चोर आहे. आपले सारे तो लुटून नेतो. अहम भावना म्हणजे मीपणा. मी हे केले, मी ते केले, इथे तिथे म्या म्या अशी म्या म्या करणाऱ्याला पहिल्यांदा कापले जाते. मी बोकडाबद्दल बोलत आहे. अहंकाराची एक धुंदी चढते. माझे, माझ्यामुळे, मला, मी हे शब्द अहंकारी लोकांच्या वाक्याची सुरुवात असते. मी दहा एकर शेती घेतली, पाच लाखाची पाईपलाईन केली, ती जरा कुठे फुटली की झाले. देवाला आमचे बघवत नाही, देव तसाच आहे. देवाला फक्त तुझी पाईप लाईन फोडायचे काम आहे का? देव तारण्यासाठी असतो, मारण्यासाठी नाही. डॉक्टरांचे जसे काम तसेच देवाचे काम असते. अहंकाराची हवा डोक्यात शिरली, त्या हवेने माणसाचा फुगा फुगला जातो. त्याला दिसायचे बंद होते, तो हवेतच चालत असतो. मग त्याच्या अहंकाराचा फुगलेला फुगा देव टाचणी लावून त्यातील सारी हवाच काढून टाकतो. मग मात्र तो फुगा शेळपटल्यासारखा कुठेतरी कोपऱ्यात जाऊन पडतो. तशीच माणसे दर्शनासाठी आले की गप्पांच्या ओघात श्री महाराज असे काहीतरी बोलून जात आणि ज्यांच्यासाठी हे वाक्य असते त्यांच्या हृदयात ते वाक्य खसखन बाणासारखे घुसते. मग तो त्या वाक्यावर विचार करायला लागतो. महाराज आपल्यासाठीच हे बोलले ही त्याची खात्री होऊन जाते. आपल्याला वागणे बदलायला हवे असा त्याचा विचार होतो. मात्र तो विचार बाळंत वैराग्यासारखा ठरतो किंवा स्मशान वैराग्यासारखा. पुन्हा ये रे माझ्या मागल्या, ताककण्या चांगल्या असे त्याचे वागणे असते. कारण काही रोग डॉक्टराकडे एकदाच गेल्यावर बरे होतात असे नाही, दोन वेळा गेल्यानंतर काही रोग बरे होतात. काही रोग दर आठवड्याला जावे लागते. काही रोगांना त्या त्या मुदतीपर्यंत औषधे घ्यावी लागतात. तर काही रोगामध्ये आयुष्यभर औषध घेतले तरी फरक पडल्यासारखा वाटतो, पण पूर्ण बरा होत नाही. त्यातीलच हा अहंकार रोग होय. या अहंकारापायी रावणाची सोन्याची लंका जळाली, भाऊ युद्धात मारले, सैनिकांचा खात्मा झाला, स्वतःही त्यात मेला. मग अहंकाराने आणखी काय नुकसान झाले पाहिजे याचे उत्तम उदाहरण म्हणजे रावण होय. म्हणून अशा या रावणाला रामरूपी बाणाने मारावयाचे आहे. आता रावणासाठी रामाचाच बाण हवा आहे, कारण राम म्हणजे आदर्श पुरुष. राम म्हणजे एक वचनी, एक पत्नी, एक बाणी, आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श पती, आदर्श पिता, आदर्श राज्यकर्ता म्हणजे राज्या राजा. थोडक्यात काय तर आदर्शाचा मूर्तिमंत पुतळा म्हणजे श्री राम होय. आता त्याचे नाम राम. राम नामाचे एक वैशिष्ट्य असे आहे, राम म्हटल्यावर तोंडाचा आ होतो, त्यावेळी आपले आतले पाप बाहेर पडते व म म्हटल्यावर तोंड मिटते, बाहेरचे पाप आत येत नाही. म्हणून रामापेक्षाही राम नाम श्रेष्ठ आहे. राम जन्मा अगोदर राम नाम होते. राम जन्मा अगोदर वाल्मिकीने रामायण लिहिले आणि रामाने त्याप्रमाणे वागून दाखविले. अशी वर्तणूक ज्या ठाई आहे त्याच्या पुढे राम काय करेल म्हणजे अहंकार जर मारायचा असेल तर रामाचे आदर्श आपल्या जीवनामध्ये येणे अत्यंत महत्वाचे आहे. त्याप्रमाणे आपली वागणूक होणे अत्यंत महत्वाचे आहे. त्याप्रमाणे आपली वागणूक झाली, आपोआप आपले अंतरंग सुधारले जातील. जसे शेतकरी शेतीचा हंगाम लागण्यापूर्वी नांगरणी, कुळवणे, त्याच्या दोन दोन पाळ्या टाकणे हे का करीत असतो, तर अहंकार रूपी तण मध्ये येऊ नये म्हणून ते पिकाला मारक ठरते. त्याच्याकडे दुर्लक्ष केले की पिकाची वाढ होत नाही. अहंकाराची म्हणजे तणांची मात्रा वाढ मात्र वाढ होत असते. अंतरंग सुधारले की आपोआप आपल्याकडे चांगल्या गुणांचा साठा होतो. आपण कुणाचे हृदय दुखावत नाही, आपण इतरांना मदत करतो. आपल्या मुखामध्ये श्री गुरूंचे नाम असते. कामामध्ये आपण कुचराई करत नाही. सत्कर्म करताना आपण मागे पुढे पाहत नाही. गरिबांना आपण मदत करतो. समाज सुधारण्यासाठी व समाज उपयोगी कार्य करण्यासाठी आपण मागे राहत नाही. परिणामतः आपोआपच तो अहंकाराचा रावण मेला जातो आणि अहंकाराची जागा सद्गुण घेत असतो. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.